तात्या कशाला पैसे घ्यायचे तुम्ही?
काय पैसे घ्यायचे म्हणजे? अरे मी नाही घेतले, पुढे दिलं पैसे ते जागा खाली करायसाठी.
असे नाही ना लोक नुसतं आपल्याला नाव ठेवत राहतील आणि त्रास देत राहतील.
ए लय त्रास होत असेल तर सांग बुवा, पहिले हे गाव सोडून जाऊ आपण.
ए तात्या कुठे आहेत?
आहे की तात्या घरी?
आहेत का? गाडी दिसली? बघ बघ बघ.
घर का लावलंय?
ए कोण आहे रे?
हो आहेत घरातच नाना.
हाय हाय, बाहेर या बाहेर.
ए मी कापड बदलितोय.
या या बाहेर या, आम्ही वाट बघतो.
काय का करीना, बाहेर या.
हो या ना बाहेर जाते या.
हो तात्या, अरे या बाहेर आधी.
ए यार कापड बदलितोय मी,
चल
कापड बदलितोय.
बाहेर ये बाहेर.
मला नाही जमायचं, एक दिवस लागेल मला, उद्या या.
येतोय का नाही?
आलो दमे.
लगेच ये लगेच.
हाय
हे तुझा कागद धर, माय पैसे.
कोणचा कागद?
कोणता कागद? अरे बापरे, अरे तू कागद मला दिला, माय पैसे घेतले तो.
अरे कोणचा कागद?
हे कागद धर आणि पैसे आण.
पैसे बिशे काय नाही.
सांगितलं नाही म्हणशील. माझे पैसे दे, मला बाकी माहित नाही. हे तुझा कागद धर.
दहा जणांची वादातली जमीन आहे ती, आम्हीच घ्यायला गेलतो. आम्हाला कळल्यामुळे आम्ही तुमच्या शेजार नाही घेतली जमीन.
मग तू सांगितलं यांना सगळं.
तो कोणी सांगू दे, माझे पैसे दे मला फक्त.
अरे वाईट आउट टपलाय माझ्या.
तो काही का करीना, माझे पैसे दे.
अहो शेजारी वावर घेतल्यापासून यांनी नको नको केलंय मला जागे.
याला सांग
अहो तात्या घेतले असेल तर देऊन टाका पैसे.
अरे काय पैसे? अरे उलट ह्यो कागद चोरीला गेलता माझा, या माणसाकडे सापडलाय. अरे यांनी दिलेत किती मला? पंचवीस हजार. अरे दहा लाखाला जमीन देणार होतो, पाच लाख दिले असते ना मी, पाच लाख त्यांना माणसांना वाटलं असतं. पंचवीस हजाराची अगरबत्ती कुठं लावती तो
माझे पैसे द्यायला सांग. पाच लाख रुपये माहित नाहीत.
पैसे? अरे एक दिवस तार पडलोय तुमच्यासाठी, एवढी मेहनत घेतली, कोणा कोणाला पैसे चारलेत माहिती का तुम्हाला? तलाठी, तहसीलदार, बीडीओ, फेडिओ, आता कुठून आणू त्यांच्याकडून पैसे?
त्याला सांग माझे पैसे द्यायला.
हाय का हे असल्या बापामुळे तुझं लग्न व्हायचं नाही. मी म्हणलं होतं का नाही मी चांगलं लग्न करतो.
ए निघितून माझ्या दारातून तू काय लावू नाटकं लावले रे तू? हा अरे तुम्हाला पैसे सुटत नाही तर कायला जमीन माराय घ्यायला गेले माई?
अरे आमचा फंड ह्याच्यातच उडतो का? आमचा फंड आल्याला दिसला की लगेच मासाला गळा टाकल्यावर टाकून बसला.
हा यांनी काय केलंय माहितीये का? नोकरीला असताना ह्याच्या त्याचे पैसे खाल्लेत आणि आता ते पैसे सुटाय त्यांच्या हातून सुटायला ते पैसे.
हे काय बोलतोय बाबा? अरे पैसे दे माझे.
माझ्या दारात उभं राहू नका. नाही
चाललो मी, माझे पैसे न्यायला माघारी आलो.
नाही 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 तुमच्या आहे ना, तुझ्या होतं पहिली एन्क्वायरीच लावणार आहे मी.
लावा काय लावायचं असं लोकांचं नका पैसे खात जाऊ.
अरे नाही, E D, C B I, F B I पर अमेरिकेत डोनाल्ड तात्यापर्यंत जाणार आहे मी. माझ्या चुलतीचा मेव नाही त्यो.
पोरगी द्या मला, मी ती पंचवीस हजार मिटवतो.
पोरगी तुला आहे ना, ह्यो कागद आहे ना, या आईला सांगतोय मला, अरे लबाडाची दुनिया आहे.
तात्या कशाला पैसे घ्यायचे तुम्ही?
काय पैसे घ्यायचे म्हणजे? अरे मी नाही घेतले, पुढं दिलं पैसे ते जागा खाली करायसाठी.
असे नाही ना लोक नुसतं आपल्याला नाव ठेवत राहतील आणि त्रास देत राहतील.
ए लय त्रास होत असेल तर सांग बुवा, पहिले हे गाव सोडून जाऊ आपण, टाकी इकून सगळे.
एवढंच येतं आपल्याला.
ए कागद घे आणि घाल तिकडे चुलखांडात. काय बुवा माणसं आहे ना, साध्या भोळ्या माणसाला जगूनच देणार नाही, मोकार तमाशा करीतात माझ्या दारात. अरे पुण्य करणं पाप आहे ना, आईचा नवराचा बाप आहे.